हे रसरशीत गुलाबजामुन मी खास रक्षाबंधनासाठी बनवले होते, पण रक्षाबंधनाच्या घाई गडबडीत हा व्हिडिओ अपलोड करायचाच राहून गेला. म्हटलं आज श्रावण सोमवार आहे, नक्की तुम्ही काहीतरी गोड बनवणार असाल म्हणून मी आज हा व्हिडिओ अपलोड केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं गिट्सचं हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं जरी पीठ प्रीमिक्स हे वापरलं तरी करण्याची पद्धत सेमच असते. आता हे प्रीमिक्स आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून हे सैलसर असं आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्त ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याप्रमाणे अजिबात हे जास्त मळा मळायचं नाही. हलक्या हाताने आपल्याला ते थोडं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि जास्त पण पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालून हे मळायचं आहे, नाहीतर काय होतं की हे लगेच पातळ होतं. त्यामुळे एकदम थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर त्याचा असा गोळा तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. हाताला थोडं पीठ चिटकायला लागलं तर काय करायचं, थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे अजिबात ते पीठ हाताला चिकटत नाही. इथं पाण्यात मी पीठ मळलेलं आहे, तुम्ही त्याऐवजी दुधात पण मळू शकता. पण काय होतं की जर जास्त दिवस हे गुलाबजामुन राहिले तर काय होतं, त्याला बुरशी आल्यासारखे होते, म्हणून मी इथं पाणी वापरलेलं आहे. असं परत त्याला चिकटलेलं पीठ पण काढून घ्यायचं आणि ते पण छान असं मळून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावायचा म्हणजे अजिबात ते पीठ हाताला चिकटत नाही. आणि हे मळल्यानंतर काय करायचं, झाकून ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच त्याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. लहान मोठ्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता. ह्या पाकिटावर लिहिलेलं होते की ह्याच्या एका पाकिटापासून चाळीस गुलाबजामुन तयार होतात, पण मी मोठे मोठे गोळे बनवले होते त्यामुळे माझे सत्तर गोळे तयार झालेले होते. हे बघा, अशा पद्धतीने प्रत्येक वेळी तेलाचा हात लावायचा आणि गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे ते फुटत नाहीत. हे बघा, सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये तेल गरम करायचं, जास्त पण कडक तेल करायचं नाही आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत. जास्त मोठं गॅस केला की काय होतं, बाहेरून ते करपताना करपतात आणि आतून कच्चे राहतात, म्हणून गॅस एकदम मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर आपल्याला हे गोळे अशा पद्धतीने हलवत हलवत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून ते छान असे भाजले जातात. हलवलं नाही तर काय होतं, एका साईडनेच ते फक्त भाजले जातात आणि दुसऱ्या साईडने ते पांढरट असे दिसतात. त्यामुळे मस्त असे ते हलवत हल हलवत आपल्याला ते लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे बघा, असा कलर आला की काय करायचं, हे गोळे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे गोळे पण तळून घ्यायचे आहेत आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत काय करायचं, आपल्याला पाक तयार करून घ्यायचा. त्याच्यासाठी काय करायचं, इथं मी दोन पॅकेट घेतलेले होते, त्यामुळे मी इथं आपल्या रेग्युलर वाटीने आठ वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे मी मला काय होतं की पाकाबरोबर ते गुलाबजामुन खायला जा छान वाटतात, म्हणून मी इथं पाक थोडा जास्त बनवलेला आहे.
आणि जेवढ्या वाट्या आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला तेवढ्याच वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जर आठ वाटी साखर घेतली तर आठ वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि त्याला छान असं हलवायचं आणि उकळी येऊ द्यायची. साखर विरघळली, त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला अखंड वेलदोडे टाकायचे आहेत. वेलदोड्याऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये वेल वेलची पावडर पण टाकू शकता. हे बघा, मी इथं अखंड हे वेलची टाकलेली आहे. एक पाच सहा टाकायच्या म्हणजे त्याला छान असा वास येतो. आणि एक तारी पाक म्हणजे थोडासा पाक चिकट यायला पाहिजे. पाक चिकट आला की गॅस बंद करायचा आणि पाक गरम असताना त्याच्यामध्ये आपण जे थंड केलेले गुलाबजामुन होते ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असे हलवून घ्यायचे म्हणजे सगळे ते गुलाबजामुन मस्त असे भिजले जातात. आणि थोड्या थोड्या वेळाने ते असे मिक्स हलवून घ्यायचे म्हणजे मस्त असे ते पाकात बुडले जातात. हे बघा, एक दोन तासानंतर हे किती छान फुगलेले आहेत आणि एकदम रसरशीत असे हे गुलाबजामुन तयार होतात. तुम्ही पण नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.